नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत इडलीचं या डाळी कशा प्रकारे भिजू घालायच्या आहे. तर इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे. साधारण या ग्लासाने एक ग्लास मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही 4 ग्लास हे मी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे मी सकाळी भिजू घालत आहे. स्वच्छ धुवून आपल्याला याच्यात पाणी टाकून भिजू घालायचं आहे. मी ते धुवून घेते स्वच्छ. आता हे तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हे बुडेपर्यंत पाणी टाकायचं आहे. दोन्ही भिजल्यानंतर आता आपल्याला हे दिवसभर भिजू द्यायचं आहे आणि आपण संध्याकाळी याचं बॅटर तयार करणार आहोत. तर दिवसभर आपण याला भिजण्याची वाट पाहूया. तुम्ही पाहू शकता साधारण मी 7 तास हे तांदूळ आणि ही डाळ भिजवून घेतलेली आहे. मस्त प्रकारे आपले तांदूळ हे भिजलेले आहेत आणि आपली डाळ पण छान अशी भिजलेली आहे. साधारण मी 7 तास त्याला भिजू दिलेलं आहे. आता ही स्वच्छ धुवून मी मिक्सरमधनं बारीक करून घेत आहे. आधी स्वच्छ धुवून घेते. तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण तांदूळ आणि डाळ हे वेगवेगळीकडेच भिजू घालायचं आहे आणि काढतानाही प्रथम डाळ काढून घ्यायची आहे आणि नंतर तांदूळ काढायचं आहे. दोन्ही मिक्स करून काढायचं नाही. प्रथम आपण आता डाळ काढून घेऊया. आधी डाळ टाकून घेऊया आपण आणि बारीक करून घेऊया. तुम्हाला पाणी न टाकता आधी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी अशी बारीक झाल्यानंतर थोडंसं पाणी तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला आणखी डबल फिरवून घ्यायचं आहे बारीक. तुम्ही पाहू शकता अशी बारीक करून घ्यायची आहे. सगळी डाळ आपल्याला अशीच बारीक करून घ्यायची आहे. मोठी असल्यानंतर इडली खाण्यासाठी अशी जाड जाड किंवा अशी रव्यासारखी लागते, तर आपल्याला ही अशी करून घ्यायची आहे. आता मी सर्व डाळ बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व डाळ बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. आता आपण बारीक करूया तांदूळ. तांदूळ हे आपल्याला त्याच भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. ज्याप्रमाणे डाळ केली त्याप्रमाणे आणि बारीक केलेले तांदूळ आपण त्या डाळीच्या या पिठामध्ये टाकून घेऊया. ज्याप्रमाणे आपण डाळीचं बॅटर केलं त्याचप्रमाणे आपल्याला हे तांदळाचं पण बॅटर तयार करायचं आहे. अशाच प्रकारे बारीक करायचं आहे तुम्हाला, जास्तही बारीक नाही. तुम्ही पाहू शकता थोडंसं आहे, त्याच्यात थोडे दाणे दाणे आहेत, असं तुम्हाला करायचं आहे. जास्त बारीक केल्यावर इडली जास्त चिकट होते. अशाच प्रकारे मी सगळे तांदूळ काढून घेत आहे आणि हे त्यामध्ये टाकणार आहे.
तयार झालेलं हे तांदळाचं पीठ आपण या डाळीच्या पिठात टाकून घेऊया. अशाच प्रकारे सर्व तांदूळ मी काढून यामध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे, संध्याकाळीच आपल्याला हे 2 चमचे मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मस्त प्रकारे ह्याला असं मिक्स करायचं आहे, कारण हे दोन्हीही पीठ मिक्स झाले पाहिजे छान प्रकारे. तुम्ही जर इडली सकाळी करणार असाल तर आपल्याला तांदूळ आणि उडदाची डाळ ही आज सकाळी भिजू घालायची, संध्याकाळी ती अशी बारीक करायची आणि पूर्ण रात्रभर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी इडली करायची आहे. आणि जर इडली तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच भिजू घालायची, दुसऱ्या दिवशी सकाळी ती अशी बारीक करायची आणि पूर्ण डे तुम्हाला ती भिजू द्यायची आहे पीठ असं, आणि संध्याकाळी इडली करायची आहे. मीठ टाकल्यामुळं काय होतं, जर थंडीचे दिवस असतील तर हे पीठ फुगणार नाही, त्यासाठी मीठ टाकलं तर पीठ फुगायला किंवा किण्वन क्रिया व्हायला मदत होते आणि पीठ छान प्रकारे फुललं जातं, यासाठी मीठ टाकायचं. उन्हाळा दिवस असेल तर मीठ टाकायची गरज नाही. अशा प्रकारे आता हे मी झाकून पूर्ण रात्रभर ठेवणार असेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी किंवा हे बॅटर तुम्हाला इडलीचं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ह्याच बॅटरची इडली मी उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे, ते तुम्ही पाहू शकता.